पुण्यातल्या आणखी एक जमीन घोटाळा उघड. हवेली तालुक्यातल्या पशुसंवर्धन विभागाची पंधरा एकर जमीन परस्पर विकल्याचं प्रकरण समोर. या प्रकरणी हवेलीतील सहाय्यक दुय्यम निबंधक विद्या बडे सांगळे यांचं निलंबन, महसूल मंत्री बावनकुळेंची कारवाई. बीडमधील शिरूर कासार न्यायालयाचे भाजप नेत्या चित्रा वाघ यांना हजर राहण्याचे आदेश. मेहबूब शेख यांनी चित्रा वाघ यांच्या विरोधात केला होता अब्रू नुकसानीचा दावा. स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश केल्यावर आमदार अमोल मिटकरींनी मानले पक्षाचे आभार. आपल्याला प्रवक्तेपदावरून हटवल्यावर आनंद मानणाऱ्यांना पक्षाकडून सणसणीत चपराक, मिटकरींचा टीकाकारांना टोला. नाशिकमधल्या कुंभमेळ्याला पाच पट जास्त भाविक येतील, मुख्यमंत्री फडणवीसांकडून अंदाज व्यक्त. तर कुंभमेळ्याच्या कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, सगळी कामं पारदर्शक पद्धतीने करणार, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यामध्ये सात महिन्यात चार लाखाहून अधिक मतदार वगळले. सात महिन्यात अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न नव्या मतदारांची नोंद. एकूण चार लाख नऊ हजार सेहेचाळीस मतदारांची नावं वगळली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून मतदारांची अद्ययावत आकडेवारी जाहीर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला निवडणूक आयोगाचा दिलासा. पिपाणी निवडणूक चिन्ह वगळलं. तुतारी आणि पिपाणीमध्ये साधर्म्य असल्यानं पिपाणी चिन्ह वगळण्याचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची केली होती मागणी. कुर्डुवाडी नगरपालिकेवरील ठाकरेंच्या सेनेच्या वर्चस्वाला हटवण्यासाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना एकत्र. गेल्या अनेक वर्षांपासून धनंजय डिकोळेंच्या मार्गदर्शनाखाली कुर्डुवाडी नगरपालिकेवर Thackeray सेनेचा भगवा. कोल्हापूर पाठोपाठ सांगलीच्या जत तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादीची एकजूट. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी एकत्र लढणार. राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांची यादी प्रसिद्ध. मिटकरी, धनंजय मुंडे, सूरज चव्हाण, महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, अभिनेता सयाजी शिंदे राष्ट्रवादीचा प्रचार करणार. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून शिंदेंच्या शिवसेनेत स्पर्धा. एका बाजूला आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी अश्विनी भोंडेकर या शर्यतीत, तर दुसऱ्या बाजूला पक्षश्रेष्ठी निर्णय इलेक्टिव्ह मेरिटनुसार घेतील, कार्यकर्त्यांचा विश्वास. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये सेना भाजप स्वतंत्र लढणार. शिवसेना आमदार रमेश बोरनारेंचे लहान बंधू संजय बोरनारेंचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. गडचिरोली नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून भाजपमध्ये बंडखोरीची शक्यता. Congress च्या कविता पोरेड्डीवार यांना उमेदवारी निश्चित, तर भाजपमध्ये तिघींमध्ये रस्सीखेच. योगिता पिपरे, प्रणोती निंबोरकर, रीना चिचघरे यांच्यामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच. अहिल्यानगरच्या कोपरगावात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार काळेंची मोठी खेळी. विखे पाटलांचे निकटवर्तीय समजले जाणाऱ्या ओबीसी चेहऱ्याला नगराध्यक्षपदाची उमेदवारी. धाराशिवच्या भूमपरांड्यात Mahayuti मध्ये पेच कायम. तानाजी सावंत वाचाळवीर, माजी आमदार राहुल मोटेंची जहरी टीका. निवडणूक तोंडावर Mahayuti त पेच वाढणार. शिवाजी सावंत यांचा भाजपतला आजचा पक्षप्रवेश पुढे ढकलला. शिवाजी सावंत तानाजी सावंत यांचे बंधू. तानाजी सावंत यांच्या हस्तक्षेपामुळे प्रवेश रखडल्याची चर्चा. वर्ध्याच्या आर्वीमध्ये Congress कडून नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर मंजुषा अग्रवाल आणि प्रणोती जयसिंगपुरे यांच्या नावाची चर्चा. मंजुषा अग्रवाल यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. Congress नेते अनंत मोहोळ यांच्याकडून अग्रवाल यांच्या नावाचा आग्रह. नांदेडमध्ये भाजपकडे युती संदर्भात प्रस्ताव नाही. दोन दिवस वाट पाहणार नेता स्वबळावर निवडणूक लढण्यास तयार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रताप पाटील चिखलीकर यांची माहिती.
पालघर जिल्ह्यातील नगर परिषद जिल्हा परिषद निवडणुकीत मविआसोबत येण्याचा बविआला प्रस्ताव, सकारात्मक चर्चा, हितेंद्र ठाकूरांचं वक्तव्य. Mumbai महानगरपालिकेची आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर राज ठाकरेंकडून निवडणुकीची रणनीती सुरू. आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर राज ठाकरेंनी मागवली इच्छुकांची यादी. बीएमसीत पक्षाला बळकटी देण्यासाठी महिला शक्ती उतरणार. आरक्षण सोडतीनंतर अनेक पुरुष माजी नगरसेवक रिंगणातनं बाद झाल्यानं निवडणुकीत महिला उमेदवार आणि नवे चेहरे द्यावे लागणार. पक्षांवर महिला उमेदवारांचा शोध घेण्याची वेळ. Mumbai मध्ये सेना भवन परिसरात ठाकरे बंधूंचे लागलेले बॅनर काढले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंचा लागला होता एकत्रित बॅनर. बॅनरची जबाबदारी मनसे आणि शिवसेनेने नाकारून खोडसाळपणाचा आरोप. अंबरनाथ नगर परिषदेसाठी भाजपकडून युतीचा प्रस्ताव, शिंदेंच्या शिवसेनेच्या वरिष्ठ सूत्रांची माहिती. अडीच अडीच वर्ष नगराध्यक्षपदासाठी प्रस्ताव, मात्र सेनेकडून दिलेल्या उत्तरात साडेतीन वर्ष सेना आणि शेवटची दीड वर्ष भाजप असं उत्तर. मीरा भाईंदर शहराच्या वेशीवर असणाऱ्या दहिसर टोलनाक्याचं स्थलांतर, प्रताप सरनाईकांच्या प्रयत्नांना यश. दहिसर टोलनाक्यामुळे अनेक वर्षात वाहतूक कोंडीची समस्या, दीर्घकालीन समस्येवर अखेर तोडगा निघाला. मिरज हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अजय भोसलेचं कारागृहातनं पलायन. अजय भोसले हा सराईत गुन्हेगार असून सहा महिन्यांपूर्वी मिरजेमध्ये कुणाल वाली याची हत्या झाली होती. अमरावतीमध्ये स्टेजवर नवरदेवावर हल्ला करणाऱ्या दोन्ही आरोपींना अकोल्यातनं अटक. स्टेजवर जाऊन नवरदेवावर चाकूने केले होते वार. धाराशिवच्या अपसिंगा येथील जलजीवन योजनेचं काम निकृष्ट. एकोणीस कोटींची योजना, मात्र पाणी पुरवठ्याची पाईपलाईन उघड्यावरच. योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप. कवठे महांकाळमध्ये तक्रार दिल्याच्या रागातनं पोलीस ठाण्याजवळच एकावर चाकूने हल्ला. आठ जणांकडून हल्ला करण्यात आला असून मोहसिन दस्तगीर हल्ल्यामध्ये जखमी. पंढरपूरमधील तिसंगी येथे बंदुकीचा धाक दाखवत सराफाला लुटलं. सहा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल केला लंपास. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. स्थानिकांच्या तीव्र विरोधानंतरही ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील चंदा वाघिणीला वनविभागाकडून जेरबंद करण्यात आलं. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात प्रजननक्षम वाघिणी नसल्यामुळे ताडोबातून आठ वाघिणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नेण्याची योजना. जुन्नरमधील कल्याणनगर महामार्गावरील ओतूर इथे बिबट्याची दुचाकीवर झडप. चालत्या दुचाकीवर झडप मारल्यानं परिसरात भीतीचं वातावरण. हल्ल्यामध्ये शेतकरी जखमी. बोत्सवाना देशाकडून भारताला आठ चित्ते सुपूर्द. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि बोत्सवाना देशाचे राष्ट्राध्यक्ष गिदोन बोको यांच्या उपस्थितीत चित्ते सुपूर्द. हे चित्ते मध्य प्रदेशच्या कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले जाणार. धाराशिवच्या कळंब तालुक्यातल्या मंगरुळमध्ये अतिवृष्टीत नदीवरील पूल गेल्यानं नागरिकांचा पाण्यातनं प्रवास. वारंवार पुलाची मागणी करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष. गावकऱ्यांकडून स्वखर्चाने तात्पुरत्या स्वरूपाचा पूल तयार करून ये जा सुरू. नंदुरबार बाजार समितीत मक्याची आवक वाढली. मक्याला अपेक्षित दर नाही. ओला मका चांगल्या दर्जाचा नसल्यानं एक हजार ते एक हजार तीनशे पर्यंतचा दर. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट.
प्रजासत्ताक दिनी लाल किल्ला उडवण्याचा होता कट. दिल्ली पोलिसांमधल्या सूत्रांची माहिती. दहशतवादी मुजम्मिलने जानेवारीत केली होती रेकी. मुजम्मिलसोबत त्याचा साथीदार डॉक्टर उमर नबी सुद्धा होता, सूत्रांची माहिती. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी नवी माहिती समोर. एकूण चार शहरात स्फोट घडवण्याचा होता कट. आठ संशयित दहशतवाद्यांनी आखलेला चार शहरांमधला कट. दोन दोन दहशतवाद्यांचे बनवले होते चार ग्रुप. प्रत्येक ग्रुपकडे आयडी स्फोटकं ठेवली जाणार होती. दिल्ली स्फोटावेळी गाडी चालवणारा डॉक्टर उमरच होता, यावर शिक्कामोर्तब. डॉक्टर उमरच्या डीएनए रिपोर्टवरून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती. I twenty कारमधून हाडांचे अवशेष आणि दातांचे अवशेष ताब्यात. दिल्ली स्फोटातील मुख्य सूत्रधार उमर तुर्कमान गेटजवळील मशिदीमध्ये गेल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर. लाल किल्ल्यावर पार्किंगमध्ये येण्यापूर्वी उमर तुर्कमान गेटजवळील मशिदीत गेला होता. दहशतवादी उमर मोहम्मद दिल्लीतल्या कनॉट प्लेसमध्ये स्फोटकांनी भरलेली कार चालवताना सीसीटीव्हीत चित्रित. संसद भवन कनॉट प्लेसपासून तीन किलोमीटर अंतरावर. फरीदाबाद मॉड्यूलमधील डॉक्टर आदिलचं काश्मीरमधलं लग्न रडारवर. आदिलच्या काश्मीरमधल्या लग्नाला शेकडो वऱ्हाड्यांची उपस्थिती. लग्नातले काश्मीरीतले वऱ्हाडी, रुग्णालयाचा स्टाफ मेंबर यांची चौकशी. दिल्ली बॉम्बस्फोटासंदर्भात मोठी माहिती समोर. डॉक्टर दहशतवाद्यांनी बनवले होते सेशन नावाचं ॲप. सेशन ॲपच्या माध्यमातून राहत होते संपर्कात. उमर नबी और मुजम्मिल सेशनचा वापर करत होते. दोन्ही आरोपी अबू उकासा या खोट्या नावाच्या तुर्कीच्या हँडलरच्याही संपर्कात. दिल्ली स्फोटातील आरोपींकडे आढळले वीस लाख रुपये. डॉक्टरांनी वीस लाख गोळा करून उमरकडे सोपवल्याचं उघड. गुरुग्राम नुह भागात आयईडी तयार करण्यासाठी स्फोटकं घेतलेली. मुजम्मिलच्या घरात मिळालेली डायरीमध्ये दहशतवादाच्या कटाची माहिती. डायरी आणि नोटबुक पोलिसांकडून हस्तगत. दहशतवादी कटाची अनेक दिवसांपासून सुरू होती आखणी. डायरीमध्ये पंचवीस जणांची मिळाली नावं. बहुतांश लोक जम्मू काश्मीर, फरीदाबाद. दिल्ली बॉम्बस्फोटासंदर्भात देशभरात छापे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी आतापर्यंत तीन डॉक्टरांना केली अटक. पुलवामा इथल्या डॉक्टर सज्जाद आणि शोपिया इथले डॉक्टर सुहेल अहमद पारा यांचीही चौकशी. दिल्ली स्फोटानंतर आसाममध्ये मोठी कारवाई. आसाम पोलिसांनी पंधरा जणांना केली अटक. सोशल मीडियावर प्रक्षोभक आणि आक्षेपार्ह पोस्ट केल्याचा आरोप. दिल्ली स्फोटानंतर लाल किल्ला मेट्रो स्टेशन पुढील सूचना मिळेपर्यंत बंद राहणार. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनची माहिती. अमेरिकेतील औद्योगिक क्षेत्र बाल्टिमोरमध्ये भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. धुराने परिसर व्यापला. फ्लॉरिडामध्ये दुचाकी कारला धडकताच एक जोरदार स्फोट. दुचाकीस्वार आगीत जळून खाक. आजूबाजूच्या परिसरात गोंधळ. जॉर्जियामध्ये कोसळलं तुर्कीचं लष्करी मालवाहू विमान. अपघातातल्या विमानात वीस जणांचा मृत्यू. लँडिंग करताना झाला स्फोट. चीनमधील जलविद्युत केंद्रावरील पूल कोसळल्याचा एक धोकादायक व्हिडिओ समोर. सुदैवाने जीवितहानी नाही. भेगा आढळल्यानंतर नव्याने बांधलेला पूल केला होता बंद. वाराणसीमध्ये इटलीमधील दाम्पत्याचा हिंदू रीतिरिवाजानुसार विवाह संपन्न. इटलीमधील ग्लोरियस आणि अँटोलिया यांचा वर्षभरापूर्वीच विवाह. मात्र हिंदू रिवाजानुसार लग्न करण्याची इच्छा असल्यानं वाराणसीमध्ये मंदिरामध्ये खास पडला पार पडला खास विवाह सोहळा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.